नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं गाराळेवाडी या ठिकाणी भव्य दिवस मैदान पार पडतंय आणि याच मैदानातील गट क्रमांक 10 सुटला. गट क्रमांक 10मध्ये मित्रांनो बैलगाड्या क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर हे दिसले. एका गाडीवरती विठ्ठल नानांनी गाडी गटपास केली, गाडी सेमीसाठी पात्र झाली. नक्की कोणत्या गाडीवरती दिसले तर मित्रांनो, आज विठ्ठल नानांचा घरचाच आज आपल्या पाहताना पाहायला मिळाला, तो म्हणजे विठ्ठल नानांचा तेजा आणि नवीन खरेदी डिस्को. मित्रांनो, या गाडीला तुफान स्पीड लागले आणि नक्कीच गाडीवरती ड्रायव्हर होते विठ्ठल नाना. विठ्ठल नाना यांचा टॉपचा ड्रायव्हिंग आणि तेजा आणि डिस्कोची टॉपची गती, टॉपचं स्पीड लागलं या गाडीला. एकूण घरचा साथ जुळून आला आणि घरचा साथ सेमीसाठी पात्र झाला आहे. तर विठ्ठल नाना, तेजा आणि डिस्कोला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.